जय भीम मित्रांनो, मी सतीश भगत तुम्हा सर्वांचं आपल्या mr_satish_poetry या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 14 एप्रिल म्हणलं की सर्वप्रथम नाव येते ते म्हणजे परमपूज्य महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आणि तेही यायलाच पाहिजे, कारण त्यांचे कार्यही तसेच महान आहे. पण 14 एप्रिल पुरतंच ज्यांना बाबासाहेब आठवतात त्यांच्यासाठी आजची ही कविता. कवितेचे शीर्षक आहे बा. भीमा तुझी जयंती. बा. भीमा येत आहे तुझी रे जयंती, बा. भीमा येत आहे तुझी रे जयंती, द्वेष करणारे तुलाच आपलंच म्हणती, बा. भीमा येत आहे तुझी रे जयंती. वर्षभर मुखात तुझं साधं नावही न घेणारे, वर्षभर मुखात साधं तुझं नावही न घेणारे आज तुझा जय जयकार करतील. रोज खातात तुझ्याच नावावर, उद्या मात्र तुला विसरतील. बा. भीमा येत आहे तुझी रे जयंती. तुझी विटंबना करणारे तू लिहिलेलं संविधान बदलू म्हणणारे, तुझी विटंबना करणारे तू लिहिलेलं संविधान बदलू म्हणणारे हेही तुला आज वंदन करतात. बा. भीमा तुझ्या नावाचा उपयोग करून तुझ्या भोळ्या अनुयायांचा घात हे करतात. बा. भीमा तुझ्या नावाचा उपयोग करून तुझ्या भोळ्या अनुयायांचा घात हे करतात. बा. भीमा तुझ्या ज्ञानाचा प्रकाश आहे 152 देशात, बा. भीमा तुझ्या ज्ञानाचा प्रकाश आहे 152 देशात. भारतात मात्र बघितली जाते तुझी रे जात, भारतात मात्र बघितली जाते तुझी जात. बा. भीमा ही सडलेली व्यवस्था कधी तुझ्या विचाराचं आचरण करणार? बा. भीमा ही सडलेली व्यवस्था कधी तुझ्या विचाराचं आचरण करणार की फक्त तुझे उंच उंच पुतळेच बांधणार? बा. भीमा कधी तुझ्या विचाराचं आचरण हे करणार? तुझी आठवणही न काढणारे, तुझी आठवणही न काढणारे आज तुला टेटसला ठेवतील. तुझी आठवणही न काढणारे आज तुला टेटसला ठेवतील. मी आंबेडकरवादी आहे असं ढोंग हे करतील, मी आंबेडकरवादी आहे असं ढोंग हे करतील. धन्यवाद मित्रांनो. कविता आल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.